आसोनी संसारी जीव ज्ञानदेव तो विवेद कान सही शास्त्र कारण म्हणतोनी नवनीता तैसे घे अनंता. एक हरी आत्मा जीव शिव समा. ज्ञानदेवा पाच हरी हा वैकुंठ. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. त्रिगुणाकार निर्गुण हे सार. सगुण निर्गुण गुणाचे अगुण. आकार नाही निराकार. ज्ञानदेवाने रामकृष्ण म्हणे. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. मुक्ती कैसे करीसी प्रपंच दिन निशी. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. योग याग विधी निर्णय सिद्धी. भावे बिन देव न कळे निसंदेह. व सांगे संताची मात. साधू बोध झाला तो निरोनिया गेला. कापुराच्या वाती उजळल्या ज्योती.
कायेची समाप्ती झाली जैशी.
मोक्ष रेखे आला बरळती बळर.
या कैसा दयाळ
महानिदान.
सर्व घटी.
हरी मुखे संता जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय राम.
चालू हा, आपणच चालू, आपणच चालू.
त्रिवेणी संगमे नाना तीर्थ ब्रह्मे. हरी विन धावया न पवे कोणी.
भाव पळे आकळे विकळे घेता भूमीवरी ज्ञान व मन निवृत्ती निर्गुणा हरिमुखे मना हरिमुखे मना समाधी हरीची समसुखे म्हणा.
सात पाच तीन दशकांना मेळा
एक दशकाळा दावी हरी
तैसे नव्हे वरिष्ठ
येथे काही कष्ट लागते
आजा फुला प्राणाचा
एकही मनाचा निर्धार
ज्ञान देणे नामे विना व्यर्थ.
रामकृष्ण पंथ क्रमी
हरी म्हणा हरी मुखे म्हणा
पुण्याची गणना कोण करे
जप तप कर्म क्रिया नेम धर्म
सर्व घटी राम भाव शुद्ध
जोडी रे भाव टाकी रे संदेह
रामकृष्ण ठाव नित्य बोडे
जाते मुखे म्हणा हरी मुखे म्हणा
पुण्याची गणना करी
जाणे म्हणे नेमा भगवंती नाही.
हरी उच्चारण सदा
नारायण हरी उच्चारणा माता
एक कलिकाला रिज नाही
ते तिला प्रमाण नेमावे वेदा
हे दिवस ऋषी केली कळे
ज्ञानदेवा पाठ नारायण नाम
आईचे उत्तम स्थान
हरिमुखे म्हणा के म्हणा
पुण्याची गणना कोण करे
एक तत्व नाम खरे म्हणा
हरीची करुणा येईल तुझी
ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद
हरी संगत जसे आधी
नाम प्रत्यय तत्व नाही रे अन्यथा.
अनेक पंथा जातील धनी
ज्ञानदेवा पौन जन्माला घरी
दरोडीची हरी जसे सदा
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा
पुण्याची गणना कोण करे
सर्व सुख गोडी सर्व शास्त्र निवडी
दगडी राहू नको
लटका हा व्यवहार सर्व हा संसार.
आयवेदार हरी कोण करे.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देई ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देई ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देई ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देई ज्ञान. समाधी संजीवनी हरी पाठ. समाधी संजीवनी हरी पाठ. हरी मुखे गाता हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. पुण्य प्रमाण निवृत्ती देई ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देई ज्ञान. समाधी संजीवनी हरी पाठ. समाधी संजीवनी हरी पाठ. हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा. मुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी? पुण्याची गणना कोण करी? हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
पुण्य भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
नाम संकीर्तन
आलन सोपे
जळातील पापे
जन्मांतरीचे जन्मांतरीचे
न लगती सायास
जावे मनांतरा.
सुखे येतो घरा.
नारायणा नारायणा
आईच बैसोनी आन आवडे आनंद.
आठ बाबा आळ बाबा
राम कृष्ण
केशवा
मंत्र हा जपावा.
सर्व काळ सर्व काळ
यावी नानिक वाहत से आन.
विठोबाचे विठोबाचे
तो कामने सोपे
आहे सर्वाहुनी
शहाणा तो धनी न लगती तेने मुक्ती
देवाचे मुक्तीचारी साधी मुक्तीच्या साधी.
हरी मुखे मना हरी मुखे मना.
पंढरपूर हरी पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
आ सोनी संसारी जीव वेगो करे.
वेड भरी
वेदशास्त्र
शास्त्र भारी भाई सदा बाई सदा.
ज्ञान ज्ञानदेव मने व्यासाची या खुणा.
द्वारके ताराना पांडवा घरी पांडवा घरी.
हरी मुखे मना हरी मुखे मना.
पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
दुबई टूर, दुबईला जायली ती. हा. वडील आहे
सापडले वाटे जाता गंगा स्नान. भोजना मागती तुप पावशेर. माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार. सापडली वाट जाता गंगा स्नान. माझी या मनीचा जाणोनिया भाव. आवडीचा मंत्र सांगितला सोपा. जाती पुढे एक उतरले पार. जाण त्याने न त्याच्या कैसे आवडे. तुका म्हणे मज दावीला तारू. आवडीचा मंत्र सांगितला सोपा. घालोनिया भार राहिलो निश्चिंत. लावोनिया हात कुरवाळीला माता. कटी कर समाचरण साजिरे. खुंटले सायास अनेक या जीवा. तुझ वाटे आता ते करी अनंता. लावोनिया हात कुरवाळीला माता. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव. पडिये देह भाव पुरवी वासना. मागे पुढे उभा राहे सांभाळीत. योगक्षम ज्याचे जाणे जड भारे. तू कामने नाही विश्वास ज्या मने. पडिये देह भाव पुरवी वासना. आदिनाथ उमा
उमा बीज प्रगटले
तेची प्रेम मुद्रा गोरक्षा दिधले. वैराग्य तापलास प्रेमे निवाला. निंदवानी शंका विचारिता मई. विरक्तीचे पात्र अन्वयाचे सुख.
निवृत्ती गहेनी कृपा केली पूर्ण.
हे पावन
तेची प्रेम मुद्रा गोरक्षा दिदली.
मला की चाल म्हणा त्यात तुम्हाला ही चाल रोज कोण चरणाला चाल म्हणा.
आता या तुम्ही.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत.
जवळ या की, जवळ या की.
अहो चाल चरणाला म्हणा म्हणतो मी.
राहू द्या, काय करायचं आता म्हणायचं चालेल.
इतके अभंग झाले ही चरण म्हणून देश म्हणून देश.
हा
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत.
द्या त्यांच्याकडे माईक. या अलीकडे या, पुढे पुढे या.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांता. आदिनाथ सकळ सिद्धाचा.
ए ह्यांच्याकडे द्या माईक, द्या यांच्याकडे, यांच्याकडे माईक द्या त्यांच्याकडे.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा. आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा. आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांता, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांता, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा, मच्छिंद्र तयाचा शिष्य मच्छिंद्र तयाचा.
वाजवायला हाय किती पोरगी, दुसरे असतील कोण
म्हणा म्हणा उभा राहा.
म्हणा. हे ना लाईन न उभा राहा की म्हणा.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांता, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांता, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा.
आदिनाथ गुरु सकळ.